मुंबईत सध्या निवडणुकीचं वातावरण असून सर्वच राजकीय पक्षांमध्ये निवडणुकीची जोरदार तयारी दिसून येते. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने मुंबई महानगरीचे प्रश्न मागासवर्गीय समुदायाच्या हिताच्या दृष्टिकोनातून सोडवणे आवश्यक आहे. ही फक्त आंबेडकरी समुदायातील पक्ष संघटनेबरोबरच सर्वच राजकीय पक्षांची जबाबदारी आहे, असं एका RPI नेत्याचं म्हणणं आहे. सदर व्हिडिओमध्ये त्यांनी काय म्हटलंय बघूयात.
प्रामुख्याने दिसून येतात. मागासवर्गीयाच्या दृष्टिकोनातून अनेक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की त्यांच्या विकासासाठी असणारं बजेट महानगरपालिकेकडून लोकसंख्येच्या प्रमाणात मिळलं जात नाही. त्या मुंबई महानगरपालिकेच्या कायद्यान्वये प्रतिनिधित्व जसं ठरवलंय त्या पद्धतीने विकासाची यंत्रणाही मोठ्या प्रमाणावर आपल्याला येताना दिसून येत नाही. म्हणजे अगदी जागा 227 आहेत, मात्र अनुसूचित जातीसाठी फक्त 15 आणि अनुसूचित जमातीसाठी 2 जागा. तसं बघायला गेलं तर लोकसंख्येच्या प्रमाणात आरक्षण असायला पाहिजे हा नियम आहे, मात्र तो कायदा अस्तित्वात असल्यामुळं तो बदलल्याशिवाय इथल्या जागा वाढणार नाही अशी परिस्थिती आहे. आम्ही इलेक्शन कमिशन किंवा वेगवेगळ्या यंत्रणेकडून माहिती घेतली, पाठपुरावा, तर त्या जागा त्या कायद्यामुळे वाढत नाही. म्हणजे किमान 40-45 जागा असणं अपेक्षित असताना त्या 15 जागा अनुसूचित जातीसाठी आहे. 10-12 जागा ते 15 जागा अनुसूचित जमातीसाठी पाहिजे होत्या, कारण की मुंबईत सुद्धा आदिवासींचं प्रमाण मोठ्या प्रमाणात इथं आहे, हे आपण पाहिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा आढावा घेत असताना इथले असणारी आरोग्य व्यवस्था मोठ्या प्रमाणावर इथं जे सफाईचे वॉरियर्स म्हणून जे आपल्याला या ठिकाणी सफाई कर्मचारी दिसतात त्यांचे प्रश्न प्रलंबित आहेत. त्यांच्या आरोग्याचे असतील, त्यांच्या निवासाचे असतील. बाबासाहेब आंबेडकर आवास योजना जी या ठिकाणी त्यांच्यासाठी राबवली, कारण की या झोपडपट्टीत राहणाऱ्या माणसाला घर मिळू लागलं, मात्र या ठिकाणी सफाईचं काम जे महत्वाचं काम, इथले समृद्धी आणि सौंदर्य मुंबईचं वाढवणारं काम ज्या माणसाच्या हातामध्ये, त्या माणसांना अजूनही मुंबईमध्ये घर मिळालं नाही. अगदी लांब सबबनमध्ये असेल, अगदी वसई विरारपासून इकडं कल्याण डोंबिवलीत राहणारा हा वर्ग सकाळी येऊन काम करत असतो. आपण जी स्वच्छ आणि सुंदर मुंबई पाहतो त्याचं खऱ्या अर्थानं ज्या माणसांच्याकडे ते महत्वाचं काम आहे त्यांचं काम करणं, त्यांच्या निवासाची व्यवस्था करणं हेही खऱ्या अर्थानं आपण या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपल्याला चर्चा करावी लागेल. इथलं असणारं शौचालय असेल, इथल्या असणाऱ्या सांडपाण्याची व्यवस्था असेल, इथली आजही मोठा पाऊस किंवा पाणी आलं तर मुंबईमध्ये भरलं जातं, तेही आपल्याला सुधारणा आवश्यक आहे. या एकूणच पार्श्वभूमीवर मागासवर्गीयाच्या दृष्टिकोनातून ह्या मुंबई महानगरपालिकेकडे आपण पाहणं, त्यांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून सर्वच राजकीय पक्षांनी हे मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करावे, त्यांच्या जाहीरनामा, त्यांच्या अजेंड्यावर हे विषय घ्यावे. आंबेडकरी समुदायातील पक्ष, संघटना, रिपब्लिकन पक्ष तर सातत्याने याचा पाठपुरावाने काम करतच असते, परंतु मुंबई ही सर्वांची आहे. त्याच पद्धतीने सर्वच लोकांनी हे मूलभूत प्रश्न सोडवणं आवश्यक आहे, एवढं या निमित्तानं मी नमूद करतो. जय भीम, जय भारत.